पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य समाजाला प्रेरणादायी असल्याचं प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांनी केलं. डॉक्टर मच्छिंद्र गोफणे आणि डॉक्टर निलेश शेळके लिखित तसंच दत्तात्रय घुटुगडे संपादित पुस्तक प्रकाशन कार्यक्रमात ते बोलत होते.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षानिमित्त आज शिवाजी विद्यापीठात डॉक्टर मच्छिंद्र गोफणे आणि डॉक्टर निलेश शेळके लिखित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जीवन आणि कार्य या पुस्तकाचं प्रकाशन झालं. तसंच दत्तात्रय घुटुगडे यांनी संपादित केलेल्या Kolhapur पुराभिलेखागारातील राजर्षी छत्रपती शाहू दप्तरातील होळकर रियासती संबंधी कागदपत्रांची सूची या पुस्तकाचं प्रकाशन कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांच्या हस्ते करण्यात आलं. या पुस्तकांमध्ये विद्यापीठात झालेल्या विविध व्याख्यानांचा संपादित सूची स्वरूपामध्ये अंतर्भाव करण्यात आलाय. सुमारे 1.5 वर्ष घेतलेल्या परिश्रमामुळं ही दोन्ही पुस्तकं वाचनीय आणि ऐतिहासिक दस्तऐवजांचा ठेवा बनली आहेत, असं सांगून कुलगुरूंनी लेखक आणि संपादकांचं विशेष अभिनंदन केलं. यावेळी कुलसचिव doctor VN Shinde, doctor Randhir Shinde, Avinash Bhale, doctor GB Kolekar, doctor Mahadev Deshmukh, doctor Shrikrishna Mahajan, doctor Ramchandra Pawar यांच्यासह विविध अधिविभाग प्रमुख आणि शिक्षक उपस्थित होते.